नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मिरर इमेज या टॉपिकवरती बोलणार आहोत. स्पर्धा परीक्षा कुठलीही असो, SSC CGL असो किंवा MPSCची कोणतीही परीक्षा असो, पोलीस भरती, तलाठी भरती, सरळ सेवेची कोणतीही भरती, यामध्ये मिरर इमेजवरती प्रश्न तुम्हाला आलेला पाहायला मिळेल. मिरर इमेज हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. आता मिरर इमेजचा पहिलं बेसिक कन्सेप्ट आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आपल्या चॅनलवरती याआधीही मिरर इमेजवरती खूप सारे शॉर्ट्स मी टाकलेले आहेत, ज्याच्यामध्ये बेसिक कवर केलेले आहे. तरी पण बेसिकबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगतो. ते मिरर इमेज म्हणजे नक्की काय असते प्रॉपरली लक्षात घ्या की तुमची जी इमेज असते, जे अक्षर असो किंवा अंक असो, हे सगळं लॅटरली इन्वर्ट झालेलं असतं. म्हणजे डावी बाजू ही उजवीकडे आणि उजवी बाजू ही डावीकडे, ह्या पद्धतीने जी आकृती असते किंवा जी संख्या असते ते आपल्याला आरशात दिसत असतात किंवा मिररमध्ये दिसत असतात. इथं हा जो प्रश्न आहे, ज्याच्यात 10-12 प्रश्न मी घेतलेले आहेत, ते खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, चांगल्या पुस्तकामधून घेतलेले प्रश्न आहेत, जे तुम्हाला परीक्षेमध्ये ह्या पद्धतीचे प्रश्न फ्रेम झालेले पाहायला मिळतील. तर आता वन बाय वन आपण क्वेश्चनकडे जाणार आहोत. लक्षात ठेवा की बेसिक कन्सेप्ट काय आहे की मिरर इमेजमधली डावीकडची जो डावी बाजू उजवी होती, उजवी बाजू डावी होती, एवढं लक्षात ठेवा, डोक्यात फिट ठेवा की संख्या लॅटरली इन्व्हर्ट होते. इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर लॅटरली इन्व्हर्ट होते कोणती गोष्ट मिररमध्ये पाहत असताना, बरोबर. तर आता वन बाय वन क्वेश्चन आपण या ठिकाणी बघू. तर पहिला प्रश्न बघा या ठिकाणी. पहिला प्रश्न काय, व्हाईट. तर व्हाईटचा मिरर इमेज काय असेल, व्हाईटची मिरर इमेज काय असेल ते इथं आपण पाहणार आहोत. तर व्हाईटमध्ये काय काय अल्फाबेट्स आहेत बघा, WAHI आहे, TI आणि EI. मी तुम्हाला काय सांगितलं बेसिक कन्सेप्ट मिरर इमेजची, की डावी बाजू आपल्याला उजवीकडे दिसते. त्याच्यामध्ये पर्याय चेक करा. आता डावी बाजू उजवीकडे दिसणाऱ्या पहिलेचा अल्फाबेट आहे आपला W, तर चारही पर्यायामध्ये डावी बाजू उजवी बाजूमध्ये W दिसते आपल्याला. तीन पर्यायामध्ये दिसते, A, C आणि डीमध्ये. बीमध्ये दिसत नाही, बीमध्ये M दिसतोय. तर बी आधीच आपला एलिमिनेट झालेला आहे, बी आधीच आपला एलिमिनेट झालेला आहे, कारण हा लॅटरली इन्व्हर्ट होते, म्हणजे डावी बाजू उजवीकडे जाते. इथं अपसाईड डाऊन म्हणजे उभी उभ्या उभी उभी उलटी झालेली आहे ती प्रतिमा, ती पाण्यातील प्रतिमा आहे बघा. नंतर आता याच्यामध्ये ए, सी आणि डी हे तीन राहिलेले आहेत. त्यानंतर दुसरं अल्फाबेट घेऊ आपण, एच. एच ही तीन तिघांमध्ये सेम आहे. ए, सी आणि डी या तिघांमध्ये पण एच सेमच आहे दिसतोय आपल्याला. आयसुद्धा सेम दिसतोय. नंतर आपण टीकडे जाऊ. टी बघा, आता एमध्ये लॅटरली उलटी झालेली आहे, पाण्यातील प्रतिमा आहे टीची एमध्ये, तर एसुद्धा आपल्या इथं एलिमिनेट होते. एसुद्धा एलिमिनेट झालेलं आहे आपलं. तर राहिले आता सी आणि डी. तर याच्यामध्ये बघा, ई आता बघायचं आहे, ई. ई आता याच्यामध्ये डीमध्ये जर पाहिलं तर ई जसं जसंच्या जसं त्यांनी ठेवून दिलेलं आहे, तशा पद्धतीने नाही. इथं सीमध्ये बघा, ई उजव्या बाजू त्याची डाव्या बाजूकडे झुकलेली आहे किंवा डाव्या बाजू झालेली आहे, म्हणजे मिरर इमेज आपली सी ही प्रतिमा आहे. सी ही प्रतिमा आपली व्हाईटची मिरर इमेज आहे. एवढा साधं सरळ सोपा प्रश्न आहे. नंतर आपण दुसऱ्या क्वेश्चनकडे जाऊ. इथं brisk, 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 brisk ह्या प्रश्नाकडे आपण इथं आलेलो आहोत. आता ब्रिस्कची मिरर इमेज शोधायची. लक्षात ठेवायची की डावी बाजू उजवीकडे असणार आहे. आता तिन्ही पर्यायामध्ये, चारही पर्यायामध्ये डावी बाजू उजवीकडे झालेली आहे बघा, चारही पर्यायामध्ये. तर आता इथं इलिमिनेशन काय होणार नाही पहिले अल्फाबेटवरून तरी. मग दुसरा अल्फाबेट बघू आपण पुन्हा एकदा. त्याच्यामध्ये बी ऑप्शनमध्ये जाऊ बघा. बी ऑप्शन जर आपण पाहिला, ॲज it is R ठेवून दिलेलं आहे त्यांनी, काही चेंज केलेलं नाही. इथं बी जो ऑप्शन आहे तो एलिमिनेट झालेला आहे आपला. आता राहिले ए, सी आणि डी. ए, सी आणि डी राहिलेले आहेत, तर ते चेक करून घेऊ. आपला दोन अल्फाबेट झालेत, बी आणि आर हे दोन अल्फाबेट आपल्याला झालेत. आता आय आपण चेक करून घेऊ. तर आय तिन्हीमध्ये आपल्याला दिसतोय, सारख्याच पद्धतीने दिसतोय. नंतर एस पाहू. आता एस, एस जर पाहिला तर एमध्ये ॲज it is ठेवून दिलेलं आहे एस, त्याच्यामुळे हा सुद्धा एलिमिनेट होईल. पर्याय क्रमांक ए एलिमिनेट होईल. नंतर आता सी आणि डी आपले राहिलेले आहेत, सी आणि डी. आता शेवटचा अल्फाबेट राहिले आहे. तर सीमध्ये पाहिलं की ॲज it is ठेवून दिलेलं आहे, जसा प्रश्नामध्ये दिसतोय तसंच तो ऑप्शनमध्ये पण दिसतोय. मध्ये सी पण इथं एलिमिनेट झालेलं आहे. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर आहे. नंतर तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण आता. पेंटेड, पेंटेड हा प्रश्न आहे बघा. पेंटेड, तर पेंटेड प्रश्न, त्याची मिरर इमेज आपल्याला फाइंड आउट करायची, मिरर इमेज पेंटेडची. तर बघा, मी त्या पद्धतीने सांगितली की डावी बाजू उजवीकडे दिसते. तर पी, पी बघा, पी सर्वेकडं सेमच दिसते, म्हणजे डावी बाजू उलटीकडे झालेली आहे, सगळीकडे बरोबर आहे. आता ए बघा, ए सुद्धा सगळीकडे बरोबरच दिसतोय मला. नंतर आयसुद्धा सगळीकडे बरोबरच आहे चारही ऑप्शनमध्ये. नंतर एन बघा, तर पहिल्या ऑप्शनमध्ये एन ॲज it is ठेवलेलं आहे, ॲज it is ठेवलं आहे पहिल्या ऑप्शनमध्ये, तर तो एलिमिनेट झाला आहे. ए ऑप्शन एलिमिनेट झाला आपला. नंतर आता तीन ऑप्शन राहिलेत, बी, सी आणि डी. तर याच्यामध्ये एनपर्यंत आपण आलो होतो. आता टी ऑप्शन बघा, टी, आता टी ऑप्शन आपल्याला पाहायचं आहे. ते टी ऑप्शन जो आहे तर पाण्यातील प्रतिमा दिलेली आहे सीमध्ये, तो एलिमिनेट झालेला आहे इथं. बी आणि डीमध्ये बरोबर आहेत दोन्ही पण. आता बी आणि डीमध्ये आपल्याला पाहायचं आहे कोणता पर्याय बरोबर आहे. तर ई पाहू आपण. तर ई हा बी पर्यायामध्ये योग्य दिलेला आहे बघा, डावी बाजू उजवी बाजू डावीकडे झालेली आहे, तर त्याच्यामुळे बी हा ऑप्शन राईट आहे. आणि डीमध्ये काय चुकीचं आहे, ई ॲज it is दिलेलं आहे, त्याच्यामुळे बी ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यामध्ये नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहू, नॅशनल. नॅशनल हा क्वेश्चन आपण बघून घेऊ. नॅशनल, तर नॅशनलमध्ये बघा एन सर्वीकडं राईट आहे, डावी बाजू उजवीकडे गेलेली आहे. नंतर ए सुद्धा सर्वीकडे बरोबर आहे. नंतर टी बघा, टी इथं ऑप्शन नंबर एमध्ये चुकीचं झालं आहे, टी ऑप्शन नंबर एमध्ये चुकीचं झालं आहे, पाण्यातील प्रतिमा दिलेली टीची. आता याच्यामध्ये ऑप्शन राहिले आपले बी, सी, डी हे ऑप्शन राहिलेत आपल्याकडं. तर आपलं टी झालं आहे. आता आय बघू, आयसुद्धा बी, सी, डीमध्ये बरोबर आहे सगळीकडं, ते काही एलिमिनेट होत नाही आहे. ओसुद्धा बरोबर आहे. नंतर एन बघा, आता एन तर सीमध्ये एन ॲज it is दिलेलं आहे, त्याच्यामुळे तो एलिमिनेट होऊन जाईल. आता बी आणि डीमध्ये एन पाहून घेऊ आपण, दोन्हीमध्ये बरोबर आहे, एसुद्धा बरोबर आहे. आता एल जो आहे तो बीमध्ये बरोबर दिला आहे आणि डीमध्ये ॲज it is लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे बीमध्ये बरोबर आहे तो, म्हणजे आपला ऑप्शन नंबर बी जो आहे तो इथं बरोबर आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण, सुपरवायझर. तर सुपरवायझर हा जो प्रश्न आहे सुपरवायझरचा बघा, आर जो दिला आहे आर, आता आर फाइंड आउट करा आपलं सुपरवायझर आर कुठं मिरर इमेज दिसते आपल्याला, ते आपल्याला फाइंड आउट करायची आर. तर आर बघून घ्या, तर दोन जे पर्याय आहेत यस जो आहे तो यस आपल्याला बघायचा आहे. दोन जे पर्याय आहेत बी आणि डी, इथं आर दिलेलं आहे राईट साईडला, तर ते आधीच एलिमिनेट होऊन जातात बघा, आधीच तो एलिमिनेट होऊन जाते तिथे, हे दोन आधीच एलिमिनेट होते ते, कारण यस पाहिजे उजवीकडे. तर इथं सीमध्ये सुद्धा चुकीचा ऑप्शन आहे, इथं इथं इझी होऊन गेलं आपलं, ए ऑप्शन बरोबर आहे, कारण यस उजवीकडे आला पाहिजे. यस उजवीकडे फक्त ए ऑप्शनमध्ये दिसतोय आपल्याला, त्याच्यामुळे ते एक बरोबर होऊन गेलं आपलं, ए ऑप्शन बरोबर आहे पाचव्या क्रमांकाचं. नंतर आहे तुमचं जजमेंट. तर जजमेंटसाठी काय आहे बघा, जजमेंटसाठी ऑप्शन नंबर सी कसा बरोबर आहे तो इथं आपण बघून घेऊ ऑप्शन जजमेंटमध्ये. आता जजमेंटमध्ये जे जो आहे तो राईट हँड साईडला आला पाहिजे आणि उलट्या दिशेने पाहिजे, म्हणजे डावी बाजू उजवीकडे पाहिजे. तर असं फक्त आपल्याला बी आणि सी ऑप्शनमध्ये दिसतंय, ए आणि डी ऑप्शन हे इलिमिनेट होत आहे ते. त्यानंतर आपण आता नेक्स्ट जो आहे अल्फाबेट आपण इथे चेक करून घेऊ या जजमेंटच्या बाबतीत बघा. तर आपले जे ए आणि डी हे ऑप्शन इलिमिनेट झालेत आपले, बी आणि सी ऑप्शन राहिले. आता you check करू, यू दोन्हीकडे सारखं आहे. डी चेक करू, डी ही दोन्हीकडे सारखं आहे. नंतर जी चेक करू, जी ही दोन्हीकडे सारखं आहे. नंतर ई ही बरोबर आहे, नंतर एमसुद्धा बरोबर आहे, नंतर ई पुन्हा एकदा ई बरोबरच आहे. नंतर एन चेक करू, एन चेक करू, ते तर पाशाला तुम्ही जी जो आहे तो बीमध्ये, बी ऑप्शनमध्ये जी जो आहे तो ॲज it is दिला आहे, त्याच्यामुळे हा पर्याय एलिमिनेट होतो आहे आणि सी आपलं ॲन्सर आहे बघा. तर क्वेश्चन आपले राहिले आहेत, 3 क्वेश्चन राहिले आहेत, 3-4 क्वेश्चन, 6 क्वेश्चन आपले झालेले आहेत. आता क्वालिटीमध्ये बघा, क्वालिटी हा जो प्रश्न आहे, या क्वालिटी प्रश्नाचा मिरर इमेज खालीलपैकी कोणती असेल हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. क्वालिटी, आता क्वालिटीमध्ये बघा क्यू जो आहे तो राईट हँड साईडला आला पाहिजे, त्याच्यामुळे ए ऑप्शन आहे तो आधीच एलिमिनेट झालेला आहे. नंतर बी ऑप्शनमध्ये बघा, बी सी आणि डी ऑप्शनमध्ये क्यू दिलेला आहे सगळीकडं.
तर इथं तो पहा, बी ऑप्शनसुद्धा इथे एलिमिनेट होते, कारण क्यू जो ऑप्शन आहे तो राईट हँड साईड, क्यू बघा, राईट हँड साईडला हा जो रेख दिसते किंवा डॅश दिसतोय तो राईट हँड साईडला आहे, तो लेफ्ट हँड साईडला पाहिजे. तर बी ऑप्शनसुद्धा इथे एलिमिनेट होते. आता सी आणि डीमध्ये बघा, क्यू ॲज it is आहे, बरोबर आहे. यू इथं डीमध्ये त्याची पाण्यातली प्रतिमा दिलेली आहे, त्याच्यामुळं आपला 7 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा ॲन्सर सी आहे. तर आता क्वेश्चन नंबर 8मध्ये बघा, टर्मिनेट. टर्मिनेट हा जो प्रश्न आहे या टर्मिनेटमध्ये बघा, ते टर्मिनेटमध्ये ई जो आहे, ई आपला जो ई आहे, ई तर क्वेश्चनमध्ये चेक करा, तर ई ए ऑप्शनमध्ये दिलं आहे, एकदम रॉंग आहे, कारण टी पाहिजे राईट हँड साईडला, तो ए आधीच एलिमिनेट झाला आहे आपला. नंतर आता बी सी आणि डी हे ऑप्शन आपण इथे चेक करतो या ठिकाणी, तर आपल्याला कळेल की ई जो आहे तो बरोबरच दिलेला आहे तिन्ही पर्यायांमध्ये. नंतर आर चेक करायचं आहे याच्यामध्ये आपल्याला, आरसुद्धा बरोबरच दिलेला आहे. नंतर एम चेक करायचं आहे, तर बी ऑप्शनमध्ये पाण्यातील प्रतिमा दिलेली एमची, त्याच्यामुळं बी ऑप्शन इथे एलिमिनेट झाला आहे. त्याच्यानंतर बघा I बरोबरच आहे, नंतर एनसुद्धा बरोबरच आहे, एसुद्धा बरोबर आहे दोन्हीकडं. नंतर टी चेक केला, टी पण बरोबर आहे. डीमध्ये ॲज it is E ठेवून दिलेलं आहे, त्याच्यामुळं डी ऑप्शनसुद्धा एलिमिनेट होतो आहे आणि याचा पर्याय क्रमांक सी जो आहे तो 8व्या प्रश्नाचं बरोबर आहे. नंतर फिक्सिंगचं बघा, 9व्या नंबरचा प्रश्न आहे फिक्सिंग, त्याच्यामध्ये एफ जो आहे तो एफ राईट हँड साईडला पाहिजे, तर बीमध्ये तो नाही आहे, मग बी ऑप्शन एलिमिनेट होतो आहे आपला. त्याच्यानंतर ऑप्शन एलिमिनेट होते आणि ए आणि सीमध्ये एफ ॲज it is देऊन टाकले, मग ते पण दोन्ही पण एलिमिनेट होत आहेत, बरोबर. तर लक्षात घ्या, ऑप्शन नंबर डी जो आहे तो येतो बरोबर आहे. तर मल्याळम 10वा नंबरचा क्वेश्चन आहे बघा, मल्याळम. आता ह्या मल्याळममध्ये एम जो आहे तो राईट हँड साईडला पाहिजे. आता ए बी आणि डी ऑप्शनमध्ये एम राईट हँड साईडला आहे आणि सीमध्ये तिची पाण्यातील प्रतिमा दिली आहे, म्हणून सी जो ऑप्शन आहे तो इथं रॉंग होते. आणि नंतर आपण आता ए बी आणि डी चेक करूया. ए तिन्ही पण ऑप्शनमध्ये ए बी आणि डीमध्ये ॲज it is आहे. नंतर एल पाहूया, एल एमध्ये ॲज it is देऊन टाकले, जसं प्रश्नामध्ये तसंच आहे, त्याच्यामुळे एसुद्धा एलिमिनेट होतो आहे ऑप्शन. आणि डी ऑप्शनमध्ये एलची पाण्यातील प्रतिमा दिली आहे, म्हणून ऑप्शन नंबर बी इथं आपला बरोबर आहे, एवढं लक्षात ठेवा.